खरं तर कालचा रविवारचा दिवस खूप हेक्टिक, म्हणजे खूपच कामं होती त्या दिवशी आणि दिवस कमी पडला तर एवढी कामं होती आणि खूप धावपळ सुद्धा झाली. त्यामुळं मग म्हणलं आज दीप अमावस्या पण आहेत, कंटाळा करून चालणार नाही, आपल्या वेदूला ओवाळलं पाहिजे. म्हणून मग तेवढ्यात वेळ का वेळात वेळ काढून दीप अमावस्या साजरी केली. दिवे वगैरे लावले, परत कणकेचे दिवे केले, ते उकडून घेतले, त्यानंतर वाती लावल्या, फुलं आणली, असं बरंच तयारी करून मग दीप अमावस्या साजरी केली. वेदूला तर खूप छान वाटत होतं, तो तिथं अगोदरच जाऊन बसलेला ओवाळायच्या ठिकाणी आणि साखर खायला चालूच होती त्याची. परत मी त्याला फूल दिलं, तो अजूनच जास्त खुश झाला. तर तुम्ही साजरी केली का दीप अमावस्या ते मला सांगा. आणि त्यानंतर मग मी दिव्याला ओवाळून घेतलं, हळदी कुंकू वाहिलं, फुलं ठेवली आणि अशी छोटीशी साजरी केली मी दीप अमावस्या वेळात वेळ काढून. बाकी काय काय कामं होती ते सुद्धा मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक.